कोकणची सभा होणार रायगडमध्ये. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोलीत रायगड जिल्ह्यातील सकल मराठा समाज समन्वयकाची आढावा बैठक संपन्न. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यात मराठा आंदोलक शिवश्री संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जनजागृती शांतता फेरी सुरुवात केल्याने शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात येत असताना गणपती उत्सवानंतर मनोज जरांगे पाटील हे कोकण दौऱ्यावर येणार असून त्यांचे रायगड जिल्हा सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे, असे सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी सकल मराठा समाज बांधवांच्या आढावा बैठकीत खोपोलीत मत व्यक्त केले.
पाटील साहेब यांनी शांतता दौरा केला होता, मराठवाड्यामध्ये झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आम्ही ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की आता पुढचा दौरा विदर्भ असेल आणि कोकणचा एक मेळावा घ्यायचा आहे. तर तारीख तर काय ठरलेली नाही, परंतु गणपतीनंतर ते कोकण दौऱ्यावरती येणार आहेत. आणि कोकणमध्ये घेत असताना कोकणमध्ये 5 जिल्हे येतात, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यामुळे सेंट्रल हा रायगडच येतो आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की मग रायगडमध्ये आम्ही मेळावा घेऊ. त्या संदर्भात आज मीटिंग झाली. या मीटिंगच्या नंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन मीटिंग घेणार आहोत. आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करणार आहोत. जसं 20 नोव्हेंबरला खोपोली येथे ऐतिहासिक सभा झाली होती, त्यानंतर 20 जानेवारीला ऐतिहासिक त्यांचा मुंबई दौरा होता, तेव्हा उत्स्फूर्तपणे जो पाठिंबा मिळाला होता त्याच्या दुप्पट पाठिंबा हा कोकण मेळाव्याला होईल एवढी मला खात्री आहे.
खोपोलीतील चंद्रविलास हॉलच्या सभागृहात सकल मराठा समाज बांधवांची आढावा बैठक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्या कोकण दौऱ्याच्या अनुषंगाने विचारविनिमय करत नियोजन करण्यात आले. तसेच या बैठकीला राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, राज्य समन्वयक विनोद साबळे, शंकरराव थोरवे, गणेश कडू, राजेश लाड, उल्हास देशमुख, सुरेश बोराडे, उत्तम भोईर, किरण हडप, राजेंद्र पाटील, मारुती पाटील, सतीश पिपरकर, संतोष घुडे, योगेश मोरे, संतोष देशमुख, तात्या रिठे, संकेत हडप, दिनेश महाडिक, केतन निकम, भरत पाटील, नंदकुमार शिर्के, भानुदास रसाळ, राजेश पाटील, संदीप सुर्वे, यशवंत मुळे, रमाकांत पाटील, एकनाथ भोईर, धनश्री दिवाणे, अनिता पाटील, किशोर शिगवण, इंदू पाटील, कविता पाटील आदी प्रमुखांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मनोज जरांगे पाटील साहेब यांचा रायगडमध्ये नव्हे तर कोकणामध्ये हा दौरा होणार आहे आणि अतिशय ही जबाबदारी आमच्या रायगडवरती आलेली आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आज पाहिला असेल आपण. रायगड जिल्ह्याचे समन्वयकाची या ठिकाणी खोपोली या ठिकाणी मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये सर्वांनी आपलं मत व्यक्त केलं. सर्वांना आतुरता लागलेली आहे, कधी मनोज जरांगे पाटील साहेब या ठिकाणी येत आहेत आणि तो त्यांच्या स्वागताची तयारी करण्यासाठी, हे नियोजन करण्यासाठी आमचे रायगडकर या ठिकाणी सज्ज झालेत. आणि हा फक्त रायगडमध्ये नसून तर संपूर्ण कोकणामध्ये या टायमाला हा दौरा होणार आहे. तर मोठी विराट सभा या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांची होणार आहे आणि सर्वांना तुमचं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि जी काही घटना आता या मालवणमध्ये जी घडली त्या घटनेचा निषेधार्थ स्वतः संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील मालवणमध्ये 1 तारखेला येतात आणि त्यांच्याबरोबर आमचं रायगडकर म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. परंतु आपल्या माध्यमातून एकच आव्हान करतो की सकल मराठा समाज पूर्णपणे या कोकणामध्ये एकजूट झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही आजची मिटिंग खऱ्या अर्थाने यशस्वी झाली या आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.